महेंद्र थोरवे यांनी आत्मपरीक्षण करावं मग बाकीच्या वल्गना कराव्यात अनिकेत तटकरी यांचं वक्तव्य कालची आलेली गद्दारांची पिलावळ जर अशा प्रकारचे वल्गना करत असतील तर जशाच तसं उत्तर देऊ माझे आमदार अनिकेत तटकरे यांचे महेंद्र थोरवेंना जशाच तसं प्रत्युत्तर गद्दारांची पिलावळ ही कर्जतच्या महेंद्र पासून सुरुवात झाली अनिकेत तटकर यांनी दाखवलं ते धक्कादायक फोटो स्वतःला सत्यवान मानणारे किंवा आभास निर्माण करण्याचे केविलवाना प्रयत्न ते जे काय करतायत मी आदिती तटकर यांच्या निवडणूक काळातील पुराव्याच्या याच त्या व्हिडिओ महेंद्र थोरवे यांचा पी एस सचिन पाटेकर जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर व शरद पवार गटाचे उमेदवार अनिल नवगणे यांच्या बैठकीचे छायाचित्र व्हिडिओ अनिकेत तटकर यांनी दाखवले आम्ही महायुतीमध्ये कोणताही तडा जाऊ नये याच्यासाठी श्रद्धा आणि घेत होतो काल ज्या प्रकारे महेंद्र थोरवे यांनी त्यांच्या लायकीच्या पलीकडे जाऊन तटकऱ्यावर टीका केली त्या पलीकडे जाऊन आम्हाला सुद्धा तोंड उघडता येतं आधी स्वतःच्या निवडणुकीत स्वतःच्या मध्ये पुढे होतात काही पा आम्ही काम केलं नसतं तर बारणे साहेब अजून मागे गेले असते स्वतःच्या जिल्हा परिषद मतदारसंघातून सुद्धा खासदारकीच्या निवडणुकीत तुम्ही मागे आहात असा थोरवे यांच्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतला महेंद्र थोरवे यांनी आत्मपरीक्षण करावं मग बाकीच्या वर्गांना कराव्या अनेकेची चर्चा काल महेंद्र चौधरी यांनी भाजपक्ष क्रिकेटच्या मैदानावरून खाद्य समितीचं नाव न घेता औरंगाबादची उपमती याकडे आपण कसं सुरुवातीलाच महेंद्र थोरवेच्या त्या वक्तव्याचा जाहीरित्या निषेध मी या ठिकाणी करतो गेले चाळीस वर्षाहून अधिक काळ मान्य खासदार साहेब रायगड जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या सेवेसाठी आहोतपणाने काम करत आहेत ते कालचे आलेले पिल्लावळ गद्दारीचे पिल्लावळ तर अशा प्रकारे जर वल्गना करत असतील जसाच तसं उत्तर आम्ही सर्व मंडळी निश्चितच त्यांना देऊ खरं तर ही गद्दारीची पिल्लावळ जी महेंद्र थोरवेंच्या कर्जत म्हणून सुरू झालेले आहे त्याचं एकच छोटेखाणे मी उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो स्वतःला सत्यवान मानणारं किंवा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न जो काय केविळवाणी तो करतायत आपण पा मी तुम्हाला फक्त आदित्यईंच्या विधानसभेच्या निवडणुकीमधलं एकच छोटंसं उदाहरण देऊ इच्छितो आणि ते पण पुरावे ने दे, देतो हे आदिताईच्या निवडणुकीच्या दरम्यान सहा नोव्हेंबरला महेंद्र थोरवेंचा पी ए सचिन पाटेकर यांचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर आणि त्यावेळेसचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा शरद पवार गटाचे उमेदवार अनिल नवगणे यांच्यासोबतची बैठकीचे छायाचित्र आहेत त्याचे सुद्धा माझ्याकडे आहेत मी इतक्या दिवस काही बोलत नव्हतो आम्ही सुसंस्कृतपणाने महायुतीमध्ये कुठेही तडा जाणार नाही याच्यासाठी श्रद्धा आणि सबुरीने आम्ही इतक्या वेळ सगळ्या गोष्टी घेत होतो मात्र आता काल ज्या प्रकारे महेंद्र थोरवेनी त्यांच्या लायकीच्या पलीकडे जाऊन तटकेरे साहेबांवर जी काही टीका केली आहे त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा आता तोंड उघडावं त्या ठिकाणी लागेल एवढाच इशारा मला त्यांना द्यायचा आहे ते सांगितलेलं की जर का मी निवडणुकीमध्ये विधान लोकसभेला उभा राहिलो तुम्हाला साधा ग्रामपंचायत सदस्य पण राहता येणार नाही थोरवेनी आधी स्वतःच्या निवडणुकीच्या दरम्यान स्वतःच्या वॉर्डामध्ये पुढे होते का हे पाहावं खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुधाकर घारेंनी जर काम केलं नसतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलं नसतं तर बारणेसाहेब अजून मागे गेले असते स्वतःच्या जिल्हा परिषद मतदारसंघात सुद्धा खासदारकीच्या निवडणुकीमध्ये थुरवे हा मागे आहे हे त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं आणि मग बाकीच्या वाल्गांना करावं